Rahaupdatenews.
Jalgaon जिल्ह्यातील चाळीसगाव शहरालगत असलेल्या नागद रोडवरील पाण्याच्या टाकी परिसरात असलेल्या नागरी वस्तीत अचानकरित्या लागलेल्या आगीत चार घरं जळून खाक झाली आहेत. आगीची माहिती मिळताच चाळीसगाव नगरपालिकेचे अग्निशमन दलाचे बंब दाखल झाले असून आग विझवण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू करण्यात आले आहे सुरू करण्यात आले होते. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली असल्याचं स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे. गरीब नवाज मंडपवाले, मुन्ना बेग, शमा पंडप, मुन्ना बापू यांच्या तीन ते चार घराला आजूबाजूला आग लागली होती. या ठिकाणी आमदार मंगेश चव्हाण यांनी भेट देऊन शासकीय अधिकाऱ्यांना पंचनामा करून मदत कार्य करण्यास सांगितले व नुकसान झालेल्या कुटुंबातील सदस्यांना पंधरा दिवसाचे किराणा देणार असल्याचे सांगितले. या ठिकाणी तहसीलदार प्रशांत पाटील यांनी भेट देऊन पाहणी केली. यावेळी घटनास्थळी यांनी मदत कार्य नगरसेवक फकीरा मेंबर, आसिफ मनसे, नदीम गोल्डन, नवाज शेख, अयूब खान, मोईन शेख, सत्तार शहा, शाबीर झुला, सलीम पाहुणे, इक्बाल फिटर यांनी केले. घटनास्थळी नगरसेवक रामचंद्र जाधव, माजी नगरसेवक हाजी गफूर पहलवान व रियाज शेख प्रिन्स यांनीही भेट दिली. यावेळी परिसरातील अनेक सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report Vijay Gaikwad, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.